नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाणे कृषीदीप या आपल्या युट्यूब चॅनल आपण दाखवत असतो. म्हणजे तुमचा गुलाब, गुलछडी, शेवंती, आस्टर, सर्व कट फ्लॉवर मध्ये तुमचा डीजे असेल, टॉप सिक्रेट असेल, जरबेरा असेल, कार्नेशन असेल, डीजे असेल, सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल दाखवतो. आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आणि कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात.
बोर्डेकच्या दहा फुलाच्या गड्डीचा बाजारभाव पाच रुपये ते वीस रुपये बोर्डेची आज मार्केटमध्ये विकलेली आहे. गुलछडी बाजारभाव ऐंशी रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव ऐश्वर्या येलो पन्नास रुपये ते साठ रुपये प्रति किलो आज ऐश्वर्या येलो मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव भाग्यश्री व्हाईट चाळीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो. पौर्णिमा व्हाईट शेवंती चाळीस रुपये ते साठ रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे. पार्सली पाला गड्डी चार रुपये ते पाच रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाल्याची मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. ॲस्टर बाजारभाव पन्नास रुपये ते सत्तर रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे. कलकत्ता झेंडू वीस रुपये ते तीस रुपये, पिवळा झेंडू दहा रुपये ते वीस रुपये, लाल झेंडू मोठा वीस रुपयेपासून तीस रुपयापर्यंत प्रति किलो आज झेंडूची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. गुलाबगड्डी बारा फुलांची सोप्या पाच रुपये ते वीस रुपये प्रति गड्डी आज सोप्याची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच चाळीस रुपये ते सत्तर रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट मार्केटमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे. कापरी बाजारभाव तीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो आज कापरी मार्केटमध्ये विकलेली आहे. जरबेरा दहा रुपये ते पंधरा रुपये, कार्नेशन शंभर रुपये ते एकशे तीस रुपये प्रतिबंच. गुलछडी काडी डबलची चाळीस रुपये ते साठ रुपये प्रतिबंच आज गुलछडी डबलची काडी मार्केटमध्ये विकलेली आहे. पिंक डिझी पन्नास रुपये ते साठ रुपये प्रतिबंच. कामिनी दहा रुपये ते तेरा रुपये प्रतिबंच.
बोर्डेस गुलाब तुकडा चाळीस रुपये ते सत्तर रुपये प्रति किलो आज बोर्डेस गुलाब तुकडा मार्केटमध्ये विकलेला आहे. शोभिवंत सूर्यफूल पन्नास रुपये ते शंभर रुपये प्रतिबंच आज शोभिवंत सूर्यफुलाची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. सोनचाफा बाजारभाव दहा रुपये ते बारा रुपये दहा फुलाचा पाऊच सोनचाफ्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. जिप्सोफिला पन्नास रुपये ते एकशे तीस रुपये प्रतिबंच आज जिप्सोची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. लिली बंडल आठ रुपये ते दहा रुपये प्रतिबंच चाळीस ते पन्नास काडीचा. बिजली बाजारभाव दहा रुपये ते वीस रुपये प्रति किलो आज बिजली मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव सेंट व्हाईट चाळीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो आज सेंट व्हाईटची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. स्टॅटस बंच आठ रुपये ते दहा रुपये प्रति बंच हा स्टॅटस पुणे गुलटेकडीमध्ये विकलेला आहे. गुलछडी काडी सिंगलची पंधरा रुपये ते पंचवीस रुपये प्रति बंच आज गुलछडी काडी सिंगलची मार्केटमध्ये विकलेली आहे. पौर्णिमा येलो शेवंती चाळीस रुपये ते साठ रुपये प्रति किलो आज पौर्णिमा येलो शेवंती, पौर्णिमा पिवळी शेवंती मार्केटमध्ये विकलेली आहे. कलर गुलाब वीस फुलांचा बंच ऐंशी रुपये ते एकशे तीस रुपये प्रति बंच आज कलर गुलाब पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेला आहे. गोल्डन डीजी वीस रुपये ते पंचवीस रुपये प्रति बंच आज गोल्डन डीजी मार्केटमध्ये विकलेली आहे. कागडा बाजारभाव तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति शंभर ग्रॅम पाऊच कागड्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे. धन्यवाद.